यावर्षी सोयाबीनच्या दरात मागील 1.5 महिन्यांपासून सातत्यानं घट होत असून सध्या बाजारात सोयाबीनचे दर 4450 रुपयांपर्यंत खाली आले आहेत. सोयाबीनचे दर वाढतील या अपेक्षेनं काही शेतकऱ्यांनी सोयाबीनची विक्री केली नव्हती, मात्र भाव वाढण्याऐवजी कमी होत आहेत.
यावर्षी सोयाबीनचं उत्पादन अपेक्षित झालं नाही. पावसात खंड पडल्यामुळं सोयाबीन पिकाची फारशी वाढ झाली नाही. ऐन फुलोरा अवस्थेत पीक असताना पावसानं दांडी मारल्यामुळं सोयाबीनचं अपेक्षित उत्पादन आलं नाही. शिवाय बी बियाणे, कीटकनाशकं, मशागत आणि शेतमजुरीचे वाढलेले दर पाहता सोयाबीननं शेतकऱ्याला फारसं काही हातात लागू दिलं नाही. एकरी 2 क्विंटलपासून उत्पादन झालं. हंगामात गरजेपुरता सोयाबीन विक्रीला काढून उर्वरित सोयाबीन भविष्यात भाव वाढतील या आशेनं शेतकऱ्यांनी साठवून ठेवला. मात्र सध्या सोयाबीनचे बाजारभाव 5,000वर गेले नाही आहेत. त्यामुळं नाईलाजास्तव शेतकरी सोयाबीन विकण्याच्या तयारीत आहे. व्यापाऱ्यांनी सुद्धा हंगामात सोयाबीन साठा करून ठेवलाय. खाजगी पतसंस्था किंवा बँकांचं कर्ज उचलून वेअरहाऊसमध्ये व्यापाऱ्यांनी सोयाबीन ठेवला आहे. या सोयाबीनमध्ये लाखो रुपये व्यापाऱ्यांनी गुंतवून ठेवले आहेत. तर बाजाराचा कल पाहता व्यापारीसुद्धा द्विधा मनस्थितीत आहेत.